हाय गाईज, आजचा व्लॉग आहे शाश्वतचं जावळ, यालाच मुंडन असेही म्हटलं जातं. तर जावळ कधी, कुठे व का काढले जातं ह्याबद्दल तुम्हाला जास्ती माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन चेक करा. मी इथे सांगते की जावळ म्हणजे लहान मुलांचे पहिल्यांदा केस कापणे आणि त्यासाठी आम्ही गेलेलो आहोत तुळजापूरला. आमच्याकडे बाळाची जावळ काढताना मामाच्या मांडीवरतीच बसून काढली जाते. पहिले पाच केस कापताना शाश्वतनी खूप शांततेने कापून घेतले आणि नंतर थोड्या वेळाने तो नॉर्मल झाला आणि डोक्यावरून हात फिरवत होता.
शाश्वत टाकलं टाकलं.
तुमच्याकडं कशी पद्धत आहे आणि जावळाला तुमच्याकडं काय म्हटलं जातं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you, bye.